करण्याचे धोरण राज्य शासनानं अवलंबिलेले आहे. जिल्ह्यात अलीकडे जून ते नोव्हेंबर तेवीस या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट आणि दुष्काळजन्य परिस्थिती यामुळे जिल्ह्यातील सुमारे पाच लाख हेक्टरवर क्षेत्र या पाच लाख हेक्टर क्षेत्रावर अंदाजे पाचशे पस्तीस कोटी रुपये इतक्या किमतीच्या शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी शासनाकडून आत्तापर्यंत एकशे एक्कावन्न कोटी रुपये मंजूर झाले असून उर्वरित निधी देखील शासनाकडून लवकरच उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येत आहे. यावर्षी नुकसान भरपाई देताना यापूर्वी असलेली दोन हेक्टरची मर्यादा ही तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. चालू वर्षी खरीप हंगामामध्ये सुमारे बाराशे साठ कोटी रुपये आणि रब्बी हंगामामध्ये सुमारे तीनशे पस्तीस कोटी रुपये असे एक हजार सहाशे कोटी रुपयापर्यंत पीक कर्जाचं वाटप करण्यात आलेलं आहे. शासनानं शेतकऱ्यांना फायद्याची असणारी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयामध्ये विमा काढून त्याचे सार्वत्रिक स्वरूपात रा राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पीक विमा काढण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला असून खरीप हंगामामधील सुमारे साडेसात लाख हेक्टर शेतकऱ्यांनी सहा लाख हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकासाठी विमा संरक्षण घेतलेले आहे.
चालू रब्बी हंगामामध्ये सुमारे तीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेऊन तीन लाख हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित केले आहे. अशा प्रकारे दोन्ही हंगामामध्ये सुमारे साडेदहा लाख शेतकऱ्यांनी नऊ लाख हेक्टर क्षेत्रावरील पिके विमा छत्रामुळे संरक्षित केले आहे.